धुरंधर वृत्त न्यूज, प्रत्येक बातमी जनसामान्यांपर्यंत.
जिल्हा परिषद प्रशाला आन्वा येथील विद्यार्थ्यांना देण्यात आला औद्योगिक प्रकल्पाचा प्रत्यक्ष अनुभव. दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी रविवारी इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांची भोकरदन येथे शिष्यवृत्ती परीक्षा होती. परीक्षेस बसलेल्या 38 विद्यार्थ्यांना परीक्षेनंतर रामेश्वर सहकारी साखर कारखाना सिपोरा बाजार पाहण्यासाठी नेण्यात आले. विद्यार्थ्यांना औद्योगिक प्रकल्प माहीत व्हावे व त्यांची ओळख व्हावी यासाठी साखर कारखान्याला भेट देऊन प्रत्यक्ष कारखान्यात चालणारी प्रक्रिया दाखवून माहिती देण्यात आली व तयार झालेली साखर कशी वाहतूक केली जाते, कोठे साठवली जाते व त्याची विक्री कधी व कोठे केली जाते, कारखान्याच्या ठिकाणाहून किरकोळ विक्री केली जाते की नाही, अशा प्रकारचे प्रश्न विद्यार्थ्यांनी विचारून स्वतः माहिती मिळवली. विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांमुळे कारखाना दाखवणारे कर्मचारी प्रभावित झाले. त्यांनी विद्यार्थ्यांना कारखान्यात तयार झालेली ताजी साखर खायला दिली. हा अनुभव घेऊन विद्यार्थी खूप आनंदी झाले. कारखान्यात असलेल्या वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांची शैक्षणिक पात्रता, कोणाचे कोणते काम असते हे जाणून घेतले. यावेळी परीक्षेसोबतच सहलीचा आनंद विद्यार्थ्यांना मिळाला. ह्याचा विद्यार्थ्यांना खूप आनंद झाला. पहिल्यांदाच एखाद्या कारखान्याला भेट देऊन मोठ्या उद्योगाविषयी माहिती मिळवून त्यातून भविष्यात संधी उपलब्ध होणार याची माहिती मिळवली. यावेळी विद्यार्थ्यांसोबत शाळेचे मुख्याध्यापक श्री रंजीव बेडवाळ, शिक्षक श्री मनोज पाबळे, प्रमोद इवरकर व अनिल सपकाळ हे शिक्षक होते.